काय साहेब, काय बघायला आलाय?
काय नाही, गांधी मैदान मधला ह्यो चॅनेल आम्ही पूर्वी असल्यापासून ऐंशी नव्वद वर्षापासून ह्यो चॅनेल होता. आता इथे झाड आडवं आले. मला एक जण आता अधिकाऱ्याला मी लावलं, बोललो, मला म्हणते तक्रार कोण म्हणलो तक्रार करते म्हटलो. हा आता तुम्ही सांगा, हायवेवर तुम्हाला सांगतो डोंगरातली पाक सगळी झाडं बिल्डिंगा बांधताना कॉम्प्लेक्स करताना जर अडथळा येत असेल, आता एवढा कोटी रुपये घालणार आणि या मुळ्या जाऊन परत आणि हाय तशी बोंबाबोंब होणार. पहिले लावताना स्ट्रीट लाईट बघत नाहीत, गटर बघत नाहीत, कोण पण कुठे उठतंय आणि कोण तक्रार करते म्हटलं. आज कोटी रुपये रुपये ते गांधी मैदानाला घातलं, बोंबलत गेलं. आता कोटी रुपये तुम्ही गटारीला घालायला आला आणि परत हे जे खरोखर अडथळा आहे, आडवा आहे, त्याच्यावर दुसरीकडे झाडं नाही की आज भरपूर झाडं आहेत ती कोण तक्रार करते? प्रशासनाला नुसती कारणं काढायची सवय आहे. तुम्हाला सांगतो, आपला हात वर करायचा आणि दुसऱ्या नावानं बोंबलायचं. नसेल तर प्रशासनानं गांधी मैदान बंद करावं आणि तिथे संपूर्ण झाडं लावून कनी आपलं जंगल करावं. त्याला आरोग्य गा- गांधी मैदान अं, धनगार काय म्हणतात ते अरण्य, धनगार अरण्य तर करून टाका.
अभयारण्य, अभयारण्य.
आता हे तू मला सांगा, आता दाखव ये बघ इथं बघ ये. आता हे इथनं चॅनेल निघाले, या मुळ्यानं हे बोंबाबोंब होणार का नाही? इकडे ये, इकडे ये. अहो, कोटी रुपये नुसतं नुकसान करायचं जनतेचं. हा जनतेचा पैसा आहे आणि कोणासाठी? चांगल्यासाठी चालले ना का वाईट चाललंय हे? आता हे आहे करंजीचं झाड, कुठे ह्याच्यापासून फायदा आणि तोटा येईल माझं म्हणणं. आणि कारणं पाहिजे, आपली बाजू घ्यायला हिने वास्तविक न सांगता केलं पाहिजे, परमिशन घेऊन पाटपाट करून काढून टाकून अडथळा येतोय म्हणून. आता इथे बिल्डिंग बांधायची असती, गाळं बांधायचं असतं, दोन मिनिटात काढणार नाही का? किती काढल्या झाडं? ही मला चिडत्या. म्हणून मी म्हणतोय प्रशासनाला करायची इच्छा नाही आहे, नुसतं दुसऱ्या खांद्यावर ठेवून बंदूक ठेवून आपल्या पोळ्या भाजत बसायच्या हाय, आणि नाहीतर हे करू नका. आज कोटी रुपये खर्च करून गटार करायला लागला, कोटी रुपये मैदानात घातल्यात, मग जंगलच करा जावा, झाडच पाहिजे असते तर. आणि एक झाड काढा म्हणतं, अडथळा आहे म्हणून काढायला लागले. जर अडथळा नसतं तर कशाला काढा म्हणायचे? यामुळे मुळ्या जाऊन संपूर्ण नुकसान होणार आहे आणि त्यामुळेच हे नुकसान झाले. पहिले जे नुकसान झाले ते त्यामुळे झाले. धडाधड तेच सांगतो ना, मुळ्या धडाधड तडा जायला लागल्या. त्याचा पण विचार करायला पाहिजे का नको तुम्हाला सांग. हे मी बोलायसाठी बोललो. विजय साळुंखे सरदार, जय हिंद. मी आहे ना ऐकताना यांच्याकडे मी पण लेखी तक्रार करणार आहे, नाही तर कामं करू नका, बंद करा म्हणा. कशाला करायचं मग? कशाला पैसे घालवायचं हो? बरोबर आहे का नाही? हा.